हाय मैत्रिणींनो, नमस्कार. माझ्या मराठी चॅनल zaika मध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझं नाव आहे अलिशान शेख. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला समजा अशा मराठी पारंपरिक रेसिपी बघायला मिळतील. तर आज आपण पहिली रेसिपी ही एकदम गोड असं पदार्थापासून तयार करणार आहे. जर तुम्हाला माझी ही पहिली रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर चला आपण आज बनवणार आहे पहिली आपली ही रेसिपी आहे गोड पदार्थ. तर चला मग बनायला सुरुवात करूया. गोड पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे 2 वाटी बेसन आणि याला मी छानपैकी असं चाळून घेतलेलं आहे आणि ही वजनी प्रमाणे म्हणला तर हे 400 ग्राम बेसन पीठ आहे. तर आता याच्यामध्ये दुसरं काही नाही घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं मिश्रण तयार करायचं आहे. तर पाणी थोडं थोडंही घालायचं, म्हणजे जास्त पाणी घातलं तर कदाचित ते जास्त पातळ होतं. तर आपलं थोडं थोडं पाणी घालून त्याचं एकदम असं छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे का कोणता आपण हा गोड पदार्थ बनवणार आहे. तर अशा प्रकारे त्याचं छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं आणि छान हाताने त्याला फेटून घ्यायचं, म्हणजे जे आपलं गोड पदार्थ आहे ते एकदम असं छान बनतं. तर आता इथं आपण थोडा पिवळा कलर घालणार आहे. अर्धा चमच इथं मी पिवळा कलर घातलेला आहे आणि कलर घातल्यावर पण आपण छान त्याला असं मिश्रणला फेटून घेऊ. तरी पर्यंत आपण असं हे मिश्रण तयार केलं आहे. चला तर आता इथं आपण 2 बाउल घेऊ आणि एका याच्यामध्ये थोडं थोडं मिश्रण टाकू. तर इथे आपण बनवणार आहे मस्त अशी कलरची बुंदी बनवणार आहे. त्यासाठी मी हे 2 बाउल घेतलेले आहे आणि दोन्ही याच्यामध्ये आता आपल्याला हे कलर टाकायचे आहे. तर एका याच्यात आपल्याला हिरवा कलर टाकून घ्यायचा आहे आणि कलर टाकून छानपैकी असं त्याला पण मिक्स करून घ्यायचं आणि एका याच्यात लाल कलर टाकायचं आणि दोन्ही जे मिश्रण आहे ते छानपैकी असे चमच्याने फिरवून घ्यायचे, म्हणजे जो आपला कलर आहे तो छानपैकी असा मिश्रण मध्ये मिक्स होतो. तर हे बघा, या अशा प्रकारे मी हे 2 कलर टाकलेले आहे. तर आपले दोन्ही पण मिश्रण असे तयार आहे कलरचे. तर आपण इथं 3 कलरची ही बुंदी बनवणार आहे. छानपैकी अशी जशी लग्नात बुंदी बनवताना तशीच बुंदी आपण आज घरी बनवणार आहे. तर चला मग आपले मिश्रण तयार आहे आणि ते मी तेल ठेवलं होतं गरम करायसाठी, तर तेल माझं छान असं गरम झालेलं आहे. तर आपण थोडं मिश्रण टाकून बघू तेलामध्ये की तेल आपलं छान गरम झालं की नाही. तर बघा शकता आपण तेल आपलं असं छान गरम झालेलं आहे. आणि आता आपण इथे एक झाऱ्या घेऊ असं आणि त्याच्यामध्ये जो आपण मिश्रण केलेलं आहे ते मिश्रण असं टाकायचं आहे. तर सर्वप्रथम मी जे पिवळी बुंदी इथं पाडून घेणार आहे. तर आपण बघू शकता किती छान अशी बुंदी पडत आहे.
तर बुंदी करताना जे आपलं तेल आहे ते गरम पाहिजे, नाहीतर थंड असलं की जे आपण बुंदी पाडितो ना तर ती खाली बसती आणि एकमेकाला चिटकती, तर त्यामुळे बुंदी आपली छान होत नाही. आणि गरम तेल असलं की बुंदी आपली एकदम अशी सुटसुटीत आणि गोल गरगरीत होती आणि आपण तेलात टाकले का ती लगेच वरती येते. त्यासाठी जे आपण जेव्हा पण बुंदी करताना तेव्हा पण ते तेल आहे ना छान असं गरम करायला पाहिजे, म्हणूनच आपली अशी छान अशी बुंदी बनती. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली अशी बुंदी पडली आहे. तर आपण याला 2 ते 3 मिनिट चांगलं असं तेलामध्ये तळून घेऊ. तर किती छान असली आपली एकदम गोल अशी गरगरीत बुंदी बघू शकता तुम्ही. तर आपलं 2 ते 3 मिनिटं झाले आहे आणि बुंदी अशी छान तळली गेली आहे. तर आता आपण ही बुंदी काढून घेऊ आणि अशाच प्रकारे आपण दुसरी पण बुंदी तेलामध्ये तळून घेऊ. तर बघू शकता तेल गरम आहे, त्यामुळे आपण जर वरून मिश्रण टाकलं का लगेच आपली बुंदी टाकल्याबरोबर वर येते. वर आली तरच आपली बुंदी छान होते, जर खाली चिटकून बसली तर एकदम असे एकमेकाला चिटकते आणि तिचा शेप पण व्यवस्थित येत नाही त्या बुंदीचा. तर इथं मी खायचा सोडा पण नाही टाकला तरी पण बुंदी बघा किती छान अशी फुलत आहे. का तर जे मिश्रण होतं ते मी छान असं फेटून घेतलं, त्यामुळे जी बुंदी आपली छान अशी फुलती. तर बघू शकता तुम्ही हे पण आपलं जे हे बुंदी तळून झालेली आहे, एकदम गोल अशी जशी लग्नात असते त्याचप्रमाणे ही बुंदी आपली तयार घरी होते. तर अशा प्रकारे जी मी ही पिवळी बुंदी इथे तळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम गोल आणि एकदम मस्त अशी आपली ही बुंदी पिवळी तळून झालेली आहे. तर आता जो हिरवं मिश्रण मी केलं होतं ते पण आपण इथे तळून घेऊ बुंदीचं. तर एकदम मोत्यावानी अशी आपली ही बुंदी खाली पडत आहे, एकमेकाला अजिबात चिटकत नाही ती. तर तळली का लगेच ती वरती येते, अशी ही छान आपली अशी बुंदी तयार होती. तर हिरवी बुंदी पण आपली छान अशी तेलामध्ये तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त आपली ही बुंदी झाली आहे. तर अशाच प्रकारे आपण जी हिरवी बुंदी आहे ती पण इथे तळून घेऊ. तर मी मुस्लिमची आहे पण मला हे सर्व मराठी पारंपरिक रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि जी आमच्या मुस्लिम मध्ये पण रेसिपी असतात त्या पण मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपण ही हिरवी समधी बुंदी इथे तळून घेतलेली आहे आणि आता जी आपण लाल कलरची बुंदी मिश्रण तयार केलं तर ती पण बुंदी आपण इथे तेलामध्ये तळून घेऊ.
तर ती बुंदी पण बघा तुम्ही किती छान अशी गोल अशी तळल्या जात आहेत. तर मिश्रण छान झालं की आपली बुंदी पण छान होती. जास्त मिश्रण पातळ झालं का बुंदीचा शेप बिघडतो, ती चपटी होती, नाहीतर मग लंबुकळी होती. त्यासाठी मिश्रणच छान बनवा म्हणजे आपली बुंदी जी छान बनवता येते. तर अशा प्रकारे इथे मी ही लाल बुंदी पण इथे तळून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण तिन्ही कलरची जी बुंदी आपली इथं तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली ही बुंदी दिसत आहे. तर आता आपण याला छानपैकी असं मिक्स करू. तर अशा प्रकारे आपण जी बुंदी इथं समधी मिक्स केलेली आहे. तर चला आता याला साईडला ठेवू आणि याची पाक बनवून घेऊ. तर पाक बनवण्यासाठी मी इथे 1 तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि इथे मी 400 ग्रॅम बेसन पीठ घेतलं होतं. तर 400 ग्रॅम इथे मी साखर घेणार आहे आणि त्याला छानपैकी असं मिसळून घेऊ. तर इथे मी 2 इलायची टाकलेले होते आणि छानपैकी आता आपली जी हे पाक आहे ते तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण गॅस बंद करू आणि जी आपण बुंदी तळली होती ते बुंदी ह्या मिश्र पाकामध्ये टाकू आणि त्याला छान असं मिक्स करू पाकामध्ये. तर 2-3 मिनिटं आपण अशी त्याला पाकामध्ये हलवत राहू, म्हणजे जे आपलं पाक आहे ते बुंदीमध्ये छानपैकी मुरल्या जाईल ते. तर मी 2-3 मिनिटं ही जी बुंदी अशीच पाकामध्ये ठेवली होती. नंतर बघा मी ही बुंदी काढली तर किती अशी मस्त आपली बुंदी झालेली आहे आणि जे पाक आहे आपलं छानपैकी बुंदीमध्ये शिरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जशी आपण लग्नात बुंदी बनवतो सेम तशीच बुंदी आपण घरी बनवू शकता, ते पण एकदम सोप्या पद्धतीमध्ये घरच्या साहित्यामध्ये. जर तुम्ही अशी बुंदी एकदा केली तर तुम्ही कधीच बाहेरून बुंदी आणणार नाही, इतकी छान ही बुंदी घरी बनवता येते. तर जर तुम्हाला माझी ही बुंदीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हा माझा नवीन चॅनल आहे आणि माझी नवीनच ही पहिली रेसिपी आहे, तर माझ्या चॅनलला छानपैकी सपोर्ट करा. तर चला भेटूया मग नवीन एका रेसिपी सोबत.